तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर marathi. सो आज आपण चर्चा करू इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेडबद्दल, म्हणजेच मित्रांनो IOC बद्दल. सो फायनली कंपनीचे क्वार्टर 3चे रिझल्ट्स या ठिकाणी आउट झालेले आहेत आणि क्वार्टर 3च्या रिझल्ट्स नंतर मित्रांनो स्टॉकमध्ये काय मोमेंटम होऊ शकतं आणि कशा पद्धतीचे रिझल्ट लागलेले त्याविषयी आपण चर्चा करू. कंपनीचं मित्रांनो सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे की जी काही डिव्हिडंड यील्ड आहे ते अत्यंत आहे, 9.66% डिव्हिडंड यील्ड आहे मित्रांनो. म्हणजे राऊंड फिगर तुम्ही पकडून चाल ऑलमोस्ट 10% डिव्हिडंड वर्षाकाठी कंपनी देते आणि व्हॅल्युएशन्स अत्यंत फेअर आहेत. पीईचा जर विचार केला तर 18.1चा पी आहे आणि 128ची बुक व्हॅल्यू आणि 124चं करंट प्राईस आहे. म्हणजे जे काही मित्रांनो रिअल व्हॅल्यू आहे ते 128 रुपये आहे आणि स्टॉकचं प्राईस त्याच्या रिअल व्हॅल्यूपेक्षाही मित्रांनो फार जास्त कमी आहे. म्हणजे हा जो स्टॉक आहे मित्रांनो एका डिस्काउंटेड रेटवरती आपल्याला मिळतोय असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. आता 1,75,000 कोटींचं मार्केट कॅपिटलायझेशन आहे, म्हणजे कंपनी काय एक लार्ज कॅप कंपनी आहे आणि कंपनीचं काम काय आहे मित्रांनो, जे काही ऑइलशी रिलेटेड प्रोडक्ट्स आहेत म्हणजे petrol, diesel, oil, okay, grease ह्यांसारखे प्रोडक्ट्स मित्रांनो कंपनी बनवते आणि त्यांचं जे काही डिस्ट्रीब्युशन आहे ते करण्याचं काम या ठिकाणी कंपनी करते. म्हणजे पेट्रोलियम प्रोडक्ट्सचं थोडक्यात प्रोडक्शन करण्याचं काम या ठिकाणी कंपनी करते आणि गव्हर्नमेंटची कंपनी आहे म्हणजे PSU company आहे आणि मार्केट शेअर मित्रांनो खूप चांगला आहे यांचा, खूप हाय मार्केट शेअर यांचा आहे. ओके, कारण एक मोनोपॉली स्टॉक असं तुम्ही म्हणू शकताय. आता जर तुम्ही पाहिलं मित्रांनो, जर आपण यांचा परफॉर्मन्स बघितला सो डेफिनेटली जो काही लाईफ टाईम हाय होता यांचा, जो लाईफ टाईम हाय आतापर्यंत झालेला आहे एक साधारणतः 196 रुपये 80 पैशांचा लाईफ टाईम हाय झालेला आहे आणि लाईफ टाईम हायपासून जो स्टॉक मित्रांनो पडलेला ऑलमोस्ट माझ्या मते 33% या ठिकाणी घसरण ह्या स्टॉकमध्ये आपल्याला पाहायला मिळते. 33.69% म्हणजे 34% तुम्ही पकडून चला घसरण आपल्याला पाहायला मिळते. काल इंट्राडेमध्ये सुद्धा एक साधारणतः 3.5% मंदी आपल्याला पाहायला मिळाली. आता ह्या स्टॉकमध्ये मंदी येण्याचं कारण काय मित्रांनो, मागील क्वार्टरचे जे काही रिझल्ट होते ते खराब होते. ओके, डेफिनेटली त्याच्यामुळे सुद्धा ह्या स्टॉकमध्ये मंदी होती. डेफिनेटली आता मार्केटसुद्धा मित्रांनो काय होत आहेत, क्रॅश होत आहेत, त्याच्यामुळे सुद्धा ह्या स्टॉकमध्ये आपल्याला मंदीचं वातावरण पाहायला मिळतंय. सो क्वार्टरली रिझल्ट्स हे सगळ्यात मोठं मित्रांनो रिझन आहे की ह्या स्टॉक्समध्ये मित्रांनो घसरण पाहायला मिळते. आणि आता मुख्य म्हणजे बजेट पण डिक्लेअर होणार आहे, सो बजेटसाठी सुद्धा मित्रांनो हे जे काही मार्केट आहे ते वाट पाहते, त्यामुळे ह्या स्टॉकमध्ये एकंदरीत आपल्याला घसरण पाहायला मिळते. आता सर्वप्रथम आपण क्वार्टरली रिझल्टची चर्चा करूया. सो क्वार्टरली रिझल्टचा तुम्ही जर विचार केलात मित्रांनो, डिसेंबरच्या क्वार्टरचा 1,94,000 कोटींची सेल्स आहे, मागील क्वार्टरपेक्षा सेल्स वाढलेले आहे आणि ह्या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर ऑपरेटिंग प्रॉफिट 7,573 कोटींचा आहे, म्हणजे मागील क्वार्टरपेक्षा जर तुम्ही ऑपरेटिंग प्रॉफिट पाहिलात तर अत्यंत ह्या ठिकाणी वाढून आलेला आहे. आणि 2,114.47 कोटींची मित्रांनो काय होती ह्या ठिकाणी नेट प्रॉफिट ह्या ठिकाणी आपल्याला आत्ता सध्या पाहायला मिळत आहे. मागील क्वार्टरमध्ये मित्रांनो 4,449 कोटींचा ह्या ठिकाणी लॉस होता. त्यावेळेला मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं की स्टॉकमध्ये मित्रांनो काय होतो, होऊ शकतो एक मोठा फॉल आपल्याला पाहायला मिळू शकतो आणि तसंच काहीसं होताना आपल्याला पाहायला मिळालं. स्टॉकमध्ये मित्रांनो मोठा फॉल आपल्याला पाहायला मिळाला. आता आपण टेक्निकल्सवरती जाऊन विचार करूया की ह्या स्टॉकमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का. आता जर तुम्ही बघू शकता, तुम्हाला आठवत असेल मागील वेळेला ज्या मागील क्वार्टरच्या आसपास मी ज्या वेळेला हा व्हिडिओ बनवलेला होता त्यावेळेला मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं की स्टॉकमध्ये एक साधारणतः 108 रुपयेपर्यंत घसरण आपल्याला पाहायला मिळू शकते.
अजूनही मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर 124 रुपयाचा रेट चालू आहे. म्हणजे ज्यावेळेला आपण व्हिडिओ बनवला होता तेव्हापासून हा स्टॉक ऑलरेडी काय झालेला आहे मित्रांनो, फॉल बराचसाच ह्या ठिकाणी झालेला आहे. आणि मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं की ह्या ठिकाणी डबल टॉप पॅटर्न आहे. ओके, लाईफ टाईम हायवरती हा स्टॉक ट्रेड करतोय, त्यामुळे व्हॅल्युएशन्स खूप जास्त हाय झालेले आहेत मार्केटचे सुद्धा आणि त्यामुळे हा स्टॉक फॉल करू शकतो. आणि तसंच मित्रांनो होताना आपल्याला दिसलेलं आहे. आणि आता 200 EMA पर्यंत हा स्टॉक येऊ शकतो असं मी तुम्हाला स्पष्ट सांगितलेलं होतं, त्यामुळे तुम्ही थोडासा वेट केला पाहिजे. सो सध्याचे जे काही व्हॅल्युएशन्स आहेत मित्रांनो ते सुद्धा खूप चांगले आहेत. ह्या व्हॅल्युएशनवरती आपण चांगल्या डिव्हिडंड यील्डसाठी थोडी थोडी इन्व्हेस्टमेंट येथे करू शकतो. कारण मला असं वाटतं की येत्या काही दिवसांमध्ये हा स्टॉक मित्रांनो साधारणतः 107 रुपयांच्या लेवलपर्यंत येऊ शकतो. तरीसुद्धा जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल, क्वार्टरली रिझल्ट्स आता चांगले आहेत, त्यामुळे आपण थोडी थोडी इन्व्हेस्टमेंट करायला या ठिकाणी काय करू शकतो, सुरुवात करू शकतो. ज्याच्यामुळे काय होणार आहे, आपली जी काही डिव्हिडंड यील्ड आहे मित्रांनो ती या ठिकाणी काय होणार आहे, हाय होणार आहे. आणि डेफिनेटली एक PSU stock आहे, त्यामुळे कधी ना कधी ह्याची रिकव्हरी होईल, त्यावेळेला आपल्याला एक चांगला बेनिफिट ह्या ठिकाणी मिळू शकतो. आता मित्रांनो सध्याचे जे काही लेवल्स आहेत त्यानुसार जर आत्ता आपण लेवल जे काही काढलेले आहेत म्हणजे साधारणतः 108 रुपयेपर्यंतचे तेपर्यंत हा स्टॉक मित्रांनो जाऊ शकतो. म्हणजे साधारणतः मला असं वाटतंय अजूनसुद्धा ह्या ठिकाणी 12 ते 13 टक्क्यांची घसरण, वन साईड घसरण ह्या ठिकाणी ह्या स्टॉकमध्ये पाहायला मिळू शकते. मग ह्या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करायची आहे का? डेफिनेटली तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, PSU stock आहे त्यामुळे खूप जास्त वोलेटाईल स्टॉक आहे. त्यामुळे हा स्टॉक जर सपोज करा खाली आला 70-80 रुपयेपर्यंत जरी आला तरी तुम्हाला घाबरून चालणार नाही. ह्या ठिकाणी तुम्हाला ॲव्हरेज करण्याची ह्या ठिकाणी ताकद तुमच्याकडे असायला हवी. आणि आता फ्युचरचं जर म्हणाल तर ह्याचं फ्युचर मित्रांनो खूप जास्त वोलेटाईल असणार आहे, कारण आता ह्याचं जे काही रिप्लेसमेंट आहे ते EV आहे. ओके, आता जर IOCने ह्या ठिकाणी बिझनेस जर स्विच नाही केला तर त्याचा मोठा फटका यांना बसू शकतो. डेफिनेटली आता भविष्यामध्ये पेट्रोल डिझेल ह्यांचं जे काही कन्झप्शन आहे ते ह्या ठिकाणी कमी होणार आहे, त्यामुळे मित्रांनो IOCला डायरेक्टली ह्या ठिकाणी फटका बसू शकतो. जर IOCने मित्रांनो आपले जे काही डिस्ट्रीब्युशन सेंटर्स आहेत तिथे जर EV charging stations ह्या ठिकाणी बनवले तर कदाचित ह्या ठिकाणी इंडियन ऑइल कॉर्पोरेशनला ह्या ठिकाणी काय होऊ शकतो, फायदा होऊ शकतो. पण जर त्यांनी तसा अपडेट नाही केला आपला बिझनेस तर डेफिनेटली ह्यांना एक मोठा फटका बसू शकतो. सो मित्रांनो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.